आमदार जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात भाजप सांगलीत आंदोलन की भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबद्दल बदनामीकारक विधान केल्याप्रकरणी सांगलीमध्ये भाजपा व पडळकर समर्थकांकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलाय संतप्त पडळकर समर्थकांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिकात्मक पुतराला जोडे मारत बांगड्यांचा निषेध नोंदवलाय कॉलेज कॉर्नर या ठिकाणी भाजपा व पडळकर समर्थकांच्या कडून निदर्शन करत आमदार जितेंद्र आव्हाडांचा निषेध नोंदवण्यात आलाय आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून गोपीचंद पडळकर यांच्यावर मंगळसूत्र चोर अशी टीका करण्यात आली होती तसेच पडळकर यांच्या बाबतीत आव्हाडांकडून पुन्हा बदनामीकारक विधान झाल्यास त्यांना जशास तसे उत्तर देऊ असा इशारा देखील यावेळी देण्यात आला प्रस्थापित मी राहुल पुजारी कट्टर गोपी सैनिक प्रस्थापित व्यवस्थेच्या छाताडावर नाचून सर्वसामान्यांच्या जनतेचे बहुजनांचे प्रश्न सोडवण्यासाठी चोवीस तास अहोरात्र झटणाऱ्या माननीय गोपीचंद पडळकर साहेबांचा एकेरी व चुकीचा उल्लेख ज्या पद्धतीनं जिथे आव्हाडने केलेला आहे त्यामुळे त्याला आज बांगड्याचा आहेर करून त्याला त्याच्या प्रतिमेला चपलीनं मारण्यात आलेलं आहे ही प्रस्थापितांच्या दावणीतली जी कुत्रे आहे जित्या आव्हाडसारखी यांनी इथून पुढं मर्यादेत राहावं सांगलीचा इतिहास आहे गेल्या बारा वर्षातलं जितेंद्र आव्हाडाला आठवत असेल तर बारा वर्षापूर्वी जितेंद्र आव्हाडाला याच सांगलीमध्ये दिनानाथ मंगेशकर गृहात शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरल्यामुळे मारहाण करण्यात आली होती हे सांगलीचं पाणी आहे जित्या गायकवाडनं जित्या आवाडनं इथून पुढं मापात राहावं व आमच्या नेत्यांच्या विरोधात चुकीचं आणि बदनामीकारक कुठलं वक्तव्य केल्यास इथून पुढं जशाच तसं उत्तर दिलं जाईल त्यांना ठेवावं सदरचं आंदोलन हे गुणाच्या वतीने घेण्यात आले हे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सर्व बहुजन समाज सर्व गोपीचंद पडळकर प्रेमी यांच्या वतीनं हे आंदोलन घेण्यात आलेलं आहे